श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ते म्हणजे दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण घरच्या घरी पूजा कशी करावी, दत्तगुरूंना नैवेद्य काय दाखवावा, मंत्र कोणता म्हणावा आणि या दिवशी जरी आपल्याला विधिवत पूजा करणे शक्य झाले नाही किंवा तुम्हाला जर काहीच करणे शक्य झाले नाही, तुम्ही कोणतंही पारायण केलं नसेल, अनुष्ठान केलं नसेल, तरीसुद्धा तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी ह्या दोन गोष्टी जर केल्या तरीसुद्धा तुम्हाला संपूर्ण फळ हे नक्की मिळेल. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ब्रह्मपुराणात दत्तगुरूंचे अवतार कार्य सांगितले आहे. जो सर्व भूतमात्रांचा अंतरात्मा अशा त्या विष्णूचा दत्तात्रेय हा क्षमाप्रधान अवतार आहे. वेद, कर्मकांड आणि यज्ञक्रिया यांचा लोप होऊ लागला असताना, धर्म कमी होऊन अधर्म वाढला असताना आणि सत्य नष्ट होऊन असत्य स्थिर होत असताना, धर्म व्याकुळ झाला असताना दत्तगुरूंनी वेदांना, कर्मकांडाला व यज्ञांना पुन्हा प्रतिष्ठा मिळवून दिली. तर अशा या दत्तगुरूंचा जन्मदिवस म्हणजे दत्त जयंती ही मंगळवारी आलेली आहे. तर या दिवशी आपण पूजा कशी करायची, नैवेद्य काय दाखवायचा, मंत्र कोणता म्हणायचा हे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. दत्तगुरूंना विष्णूंचा अवतार मानले जाते आणि पौराणिक कथेनुसार दत्तगुरूंचा जन्म हा मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता. दत्तांना त्रिदेव, ब्रह्मा, विष्णू, महेश तर यांचे संयुक्त रूप मानले जाते. दत्तगुरूंना 3 तोंडे, 6 हात होते. दत्तांची जर आपण पूजा केली तर आपली पितृदोषापासून मुक्तता होते अशी सुद्धा मान्यता आहे. महर्षी अत्री आणि माता अनुसुया यांचे पुत्र असलेल्या दत्तांची पूजा केल्यामुळे त्रिदेवांची कृपा प्राप्त होते अशी सुद्धा मान्यता आहे. माता अनुसुयाच्या पवित्रतेच्या परीक्षेवर प्रसन्न होऊन त्रिदेवांनी एकत्रितपणे तिच्या पुत्रांना जन्म दिला. आता आपण पाहणार आहोत की दत्त जयंतीची ही जी पूजा आहे तर ती कधी करायची आहे. दत्त जयंती 26 डिसेंबरला आहे, 27 डिसेंबरला आहे का 25 डिसेंबरला आहे? तर मार्गशीर्ष महिन्यातील ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ही प्रारंभ होणार आहे 26 डिसेंबरला पहाटे, म्हणजेच 25 डिसेंबरच्या उत्तर रात्री 5 वाजून 46 मिनिटांपासून ते पौर्णिमेची तिथी समाप्त होणार आहे ती 27 डिसेंबरला पहाटे 6 वाजून 2 मिनिटांपर्यंत. त्यामुळे ही जी पौर्णिमा आहे तर ती 26 डिसेंबरला आहे, म्हणजे दत्त जयंती जी आहे तर ती 26 डिसेंबरला आहे आणि आपल्याला जी पूजा करायची आहे तर ती सुद्धा आपल्याला 26 डिसेंबरलाच करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती उठा, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि तुमची रोजची देवपूजा करायची आहे. यानंतर आपल्याला दत्तगुरूंची विधिवत पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर दत्तगुरूंचा फोटो असेल, मूर्ती असेल त्याची पूजा करा आणि जर तुमच्याकडे दत्तगुरूंचा फोटो नाही, मूर्तीसुद्धा नाही तर तुम्ही स्वामी समर्थांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर यांचीसुद्धा पूजा करू शकता. तर काय करायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहात त्या ठिकाणची जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. यानंतर या पाटावरती तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. पिवळ्या रंगाचं कापड नसेल तर तुम्ही लाल रंगाचं कापडसुद्धा टाकू शकता. यानंतर प्रथम आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेलच तर तुम्ही तेलाचा दिवा लावू शकता. आणि या दिव्याची आपल्याला सर्वप्रथम हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला गणपती म्हणून सुपारीची पूजा करायची आहे किंवा गणपतीची मूर्ती असेल तर तिचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. परंतु ऑलरेडी जर तुम्ही तुमच्या देवघरामध्येच गणपतीची पूजा केलेली असेल तर तुम्ही गणपती म्हणून सुपारी मांडू शकता. आणि यानंतर दत्तांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या आणि या पाटावरती मांडायचा आहे किंवा मूर्ती जर असेल तर एका तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावरती ही मूर्ती ठेवायची आहे. आणि यानंतर आपल्याला या मूर्तीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे, म्हणजे आपल्याला अभिषेक करायचा आहे. यानंतर एका स्वच्छ कपड्याने ही मूर्ती कोरडी करून घ्यायची आहे. पाटावरती मध्यभागी थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे. या मूर्तीला अत्तर लावायचं आहे. यानंतर तुम्ही या मूर्तीला चंदन लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला फुले अर्पण करायची आहेत. पिवळी फुले जर असतील तर पिवळी फुले वापरा तुम्ही आणि जर पिवळी फुले नसतील तर तुम्ही कोणतीही फुले अर्पण करू शकता. आपल्याला माहीत आहे की दत्तगुरूंना पिवळ्या रंगाची फुले ही अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे पिवळी फुलेसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर धूप दीपाने ओवाळायचं आहे, अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि नैवेद्य अर्पण करायचं आहे, आरती करायची आहे. तसेच दत्त जयंतीच्या पूजेमध्ये अवधूत गीतेचा पाठ जर केला तर पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळत असते अशी सुद्धा मान्यता आहे. आणि शेवटी तुम्हाला दत्तस्तोत्र जे आहे तर ते पठण करायचं आहे. आता जर तुमच्याकडे दत्तगुरूंची सुद्धा मूर्ती नाही, स्वामींची सुद्धा मूर्ती नाही, परंतु जर तुमची इच्छा आहे की तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे आणि जर उंबराचं झाड तुमच्या जवळपास असेल तर तुम्ही उंबराच्या झाडाची पूजासुद्धा करू शकता. उंबराच्या झाडाला जल अर्पण करू शकता. त्यानंतर चंदन, त्यानंतर पुष्प अर्पण करायचं आहे. तसेच तुम्ही पिवळी मिठाई, पिवळे तांदूळ हे सुद्धा अर्पण करू शकता. कारण उंबराच्या झाडामध्ये दत्ततत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये असते आणि दत्तगुरू हे औदुंबर वृक्षाच्या तळी निवास करतात तर असे म्हटले जाते. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी पूजा करू शकतो. त्यासोबतच तुम्ही दत्त मंदिरामध्ये जाऊन सुद्धा या दिवशी दत्तांचं दर्शन घेऊ शकता. आता आपल्याला मुहूर्त बघायचे आहेत की कोणकोणते या दिवसाचे मुहूर्त असणार आहेत. तर या दिवसाचा ब्रह्ममुहूर्त आहे पहाटे 5 वाजून 22 मिनिटांपासून ते पहाटे 6 वाजून 17 मिनिटांपर्यंत. यानंतरचा अभिजित मुहूर्त आहे दुपारी 12 वाजून 1 मिनिटांपासून ते 12 वाजून 42 मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त आहे दुपारी 2 वाजून 5 मिनिटांपासून ते 2 वाजून 46 मिनिटांपर्यंत. आणि गोधुली मुहूर्त आहे म्हणजे जरी तुम्हाला दिवसभर कामाच्या व्यापातून पूजा करणे शक्य झाले नाही तरी सायंकाळी 5 वाजून 29 मिनिटांपासून ते 5 वाजून 56 मिनिटांपर्यंत सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. आणि या दिवसाचा अमृत काळ आहे दुपारी 1 वाजून 18 मिनिटांपासून ते 2 वाजून 56 मिनिटांपर्यंत. तर या वेळेत सुद्धा तुम्ही पूजाही करू शकता. सत्व, रज आणि तम या त्रिगुणांचे प्रतीक म्हणजे त्रिमूर्ती दत्तगुरू आहेत आणि दत्तांची उपासना करण्याचे 3 प्रकार सांगितलेले आहेत. ते म्हणजे गुरुमंत्राचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही गायत्री मंत्राचं पठण करू शकता किंवा गुरुचरित्र ग्रंथाचे पारायणसुद्धा काही लोक करत असतात. आता आपल्याला गुरूंचे जे मंत्र आहेत, दत्तगुरूंचे मंत्र, तर ते मंत्र कोणते आहेत, कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर दत्तगुरूंचा महामंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर तुम्ही जेवढं जमेल तर तेवढं या मंत्राचं नामस्मरण करू शकता. तसेच श्लोक जो आहे तर तो आहे गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर हा श्लोकसुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. आणि दत्त तारक नामजप जो आहे तर तो श्री गुरुदेव दत्त म्हणजे श्री गुरुदेव दत्त, तर असं सुद्धा तुम्ही किमान 108 वेळेला म्हणू शकता. यासोबतच आपल्याला या दिवशी स्वामी समर्थांची सुद्धा सेवा करायची आहे. त्यांचा सुद्धा जो मंत्र आहे तर यासुद्धा मंत्राचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. जेवढी जमेल तेवढी आपल्याला या दिवशी स्वामींची आणि दत्तगुरूंची सेवाही करायची आहे. आता आपण नैवेद्य काय दाखवावा, तर नैवेद्यामध्ये दत्तगुरूंना सगळ्यात जास्त आवडतं ते म्हणजे घेवड्याची भाजी आवडत असते. त्यामुळे तुम्ही घेवड्याची भाजी शक्य असेल तर नैवेद्यामध्ये करा. त्यासोबतच पिवळा बटाटा, मुगाची पातळ भाजी, कोबीची पिवळी भाजी, चणा डाळ घातलेली भाजी, मूग डाळीची खिचडी, आमटी किंवा ताकाची पिवळी कढी, मुगाच्या डाळीचे वरण, साधा पुलाव, साधा भात किंवा साधी पोळी, पुरी, पुरणपोळी, शेवयांची खीर, पिवळी जिलेबी, मोतीचूर लाडू, कोशिंबीर, पिवळी मिठाई, तर या गोष्टींचा सुद्धा नैवेद्यामध्ये समावेश करू शकता. हे दत्तगुरूंना प्रिय असलेले पदार्थ आहेत, परंतु त्यांना जास्त प्रिय आहे ती म्हणजे घेवड्याची भाजी आणि सर्वसामान्य लोकांना घेवड्याची भाजी करणे हे सहज शक्य होत असते. हा नैवेद्य शक्य नसेल तर तुम्हाला जो जमेल तर तो नैवेद्य, परंतु यामध्ये कांदा लसूण घालायचा नाही.
ज्याप्रमाणे शंकरांना दूध, गणपतीला मोदक, देवीला साटोऱ्या व पुरणपोळ्या प्रिय आहेत, तर त्याप्रमाणे दत्तगुरूंना घेवड्याची भाजी ही प्रिय आहे. नैवेद्य बनवताना आपण तो स्वच्छ आणि पवित्र मनाने बनवायचा आहे. आपल्या मनामध्ये शुभ विचार व नामस्मरण सुरू ठेवायचे आहे, ज्यामुळे जो नैवेद्य आहे तर तो अतिशय चांगला बनेल आणि दत्तगुरू जे आहेत तर ते आपला नैवेद्य स्वीकारतील. तुम्ही काहीही नैवेद्य बनवा, फक्त त्यामध्ये कांदा लसूण घालू नका, तर कांदा लसूण विरहित नैवेद्य आपल्याला बनवायचा आहे. या दिवशी जर तुम्हाला विधिवत पूजा करणे शक्य नाही किंवा काहीच शक्य झालं नाही तर तुम्ही दत्त मंदिरामध्ये जाऊन दत्तगुरूंना नमस्कार करू शकता. त्यासोबतच उंबराचं झाड जर जवळपास असेल तर उंबराच्या झाडाला जल अर्पण करा, पिवळे तांदूळ अर्पण करा. तसेच तुम्ही 11 प्रदक्षिणासुद्धा घालू शकता. याचासुद्धा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. त्यासोबतच आपण पाहतो की दत्तगुरूंची जेव्हा आपण मूर्ती फोटो पाहतो तर त्यामध्ये आपल्याला गाय दिसते, तर तुम्ही या दिवशी गाईला छोटीशी चपाती आणि त्यावरती भिजवलेली चणा डाळ किंवा गुळाचा खडा ठेवून हा नैवेद्य म्हणजे गोग्राससुद्धा देऊ शकता. यामुळे सुद्धा दत्तगुरू प्रसन्न होतील. तसेच आपण या फोटोमध्ये 4 कुत्रेसुद्धा पाहत असतो आणि हे कुत्रे म्हणजे भैरव आहेत, तर तुम्ही कुत्र्याला गोड पोळी तर ही सुद्धा खायला देऊ शकता. याचा सुद्धा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तोही तुम्ही पाहू शकता.